चिपळूण येथील निवृत्त शिक्षिकेच्या खुनाचा तपास अवघ्या 2 दिवसात, पोलीस दलाची फास्ट ट्रॅक कामगिरी, कामगिरीचं होतंय कौतुक. सविस्तर वृत्त. चिपळूण तालुक्यातील धमनवणे येथे झालेल्या निवृत्त शिक्षिकेच्या खुनाने अवघा महाराष्ट्र हादरला होता. 68 वर्षीय वर्षा जोशी या निवृत्त शिक्षिकेच्या हत्याप्रकरणी गंभीर दखल घेत चिपळूण पोलिसांनी युद्धपातळीवर तपास सुरू केला. पोलिसांच्या हातात महत्त्वाचे धागेदोरे सापडले आणि एका आरोपीला गजाआड करण्यात त्यांना अवघ्या 2 दिवसात यश आलं आहे. तर आणखी एक आरोपी फरार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी आज चिपळूण येथे एक पत्रकार परिषदेमध्ये दिली. या पकडलेल्या आरोपीचं नाव जयेश गोंधळेकर, वयवर्ष 42, राहणार चिपळूण, अर्थात चिपळूण तालुक्यातील गोंधळे गाव येथील हा जयेश गोंधळेकर आहे. याला या शिक्षिकेच्या खुनाच्या बद्दल अटक करण्यात आली आहे. चिपळूणमधील खुनाचा 2 दिवसात झाला उलगडा. अधीक्षक नितीन बगाटे आणि पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली खुनाचा लागला तपास. पोलीस दलाचं होतं आहे कौतुक, मात्र निवृत्त शिक्षिकेच्या खुनानं महाराष्ट्र मात्र हादरला. विशेष प्रतिनिधीसह Nivedita Fast News, Dapoli.
7 तारखेला धामणवणे गावामध्ये वर्षा वासुदेव जोशी वय वर्ष 62 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामध्ये पोलीस तपासामध्ये असं कळालं आम्हाला की त्यांचा खून केला गेलेला आहे. त्या अनुषंगाने रत्नागिरी पोलीस दलाने सूत्र हलवली. आमचे ॲडिशनल SP, आमची SDPO, इथले चिपळूणचे PI यांची टीम, तसेच LCBची टीम, असं सगळ्यांनी तपास करत असताना असं निष्पन्न झालेलं आहे की जयेश भालचंद्र गोंधळेकर या इसमाने त्यांचा निर्घृण खून केलेला आहे. हा खून त्यांनी 6 तारखेच्या आणि 7 तारखेच्या मध्ये केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी त्याचे दोन्ही हात आणि पाय बांधलेले होते. त्यानंतर हात पाय त्यांनी पायाला जे बांधलेलं होतं ते त्यांनी तोडलेलं होतं जाताना, पण त्यांचे हात पाय बांधून त्यांनी त्या दरम्यान त्यांच्या घरामध्ये असलेले सर्व सामान उचकटले. त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास त्यांच्या घरातील असलेली कॅश आणि सोन्याचे त्यांचे दागिने तसेच चेन या वस्तू त्यांनी चोरून नेण्याच्या इराद्याने त्यांनी त्यांचा निर्घृण खून केलेला होता. अशी एकंदर माहिती आमच्या तपासात निष्पन्न झालेली आहे.